सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
चांदवड देवळा तालुका किसान सभेच्या वतीने चांदवड उपविभागीय कार्यालय या ठिकाणी मोर्चा व बेमुदत धरणं आंदोलन करण्यात आलंय. चांदवड या ठिकाणी वारंवार मोर्चा काढून आंदोलन करून स्थानिक प्रश्न न सुटल्यानं लेखी आश्वासन देत आहे, मात्र यावर कारवाई केली जात नाही. त्यामुळे लोकशाही मार्गाने बेमुदत धरणं आंदोलन सुरू आहे. यासाठी 13 फेब्रुवारी रोजी हा मोर्चा काढण्यात आला. दुपारी 3:30 वाजेच्या सुमारास चांदवड कृषी उत्पन्न बाजार समिती पासून चांदवड मनमाड रस्त्याने तर आठवडे बाजार तर सोमवार पेठ, शिवाजी चौक, आंबेडकर चौक, जुना तहसील या मार्गाने मोदी सरकार मुर्दाबाद अशा घोषणा यावेळी देण्यात आल्या. विविध घोषणा देत प्रांत कार्यालय या ठिकाणी दणाणून निघाले होते. मात्र यावेळी वनजमिनीची काटेकोरपणे अंमलबजावणी करून प्लॉटची स्थानिक चौकशी करावी, त्यासोबत पुरावे असताना देखील केलेले दावे हे नव्याने दाखल करून सर्व दावे एकापेक्षा दोन पुरावे विचारात घेऊन ते वनदावे पात्र करण्यात यावे. त्यासोबतच पात्र दावेदारांना घरकुल, लाईट, पिण्याची पाण्याची, त्यासोबत रस्ता या अन्य सोयी सुविधा उपलब्ध करून द्याव्या, जमिनीवर योजना राबवण्यात यावी. त्यासोबत 1995 पासून 2005च्या आतील व वन विभागाने केलेले सर्व गुन्हे माप नोंद रजिस्टर माहिती देण्यात यावी, असे देखील यावेळी मागण्या करण्यात आल्या. या ठिकाणी अखेर विविध मागण्यांसाठी पूर्तता करण्यासाठी शासनाला विनंती करण्यासाठी हे आंदोलन करण्यात आले. जोपर्यंत मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत हे धरणं आंदोलन मुक्कामी राहून या ठिकाणी सुरू राहील, असं देखील यावेळी आंदोलनकर्त्यांनी म्हटलंय. यावेळी गणपत गुंजाळ, दत्तू गोविंदा भुये, त्यासोबत ताबाई पवार, सारिका गुंजाळ यांसह अन्य आंदोलनकर्त्यांनी आपले मत माध्यमांसमोर व्यक्त केलंय.
कॉम्रेड, काय सांगाल आजच्या या मोर्चाच्या संदर्भात आणि धरणे आंदोलना संदर्भात?
आजच्या मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षातर्फे जो मोर्चा टाकण्यात आला तर त्याच्यामध्ये गेला चांदवड तालुका दुष्काळ कुठंच पाणी प्यायला नाही, तरी पण चांदवड तालुका दुष्काळ जाहीर अजून पण झालेला नाही. गावोगावी खेडोपाडी लोक एकदम पाण्यासाठी वणवण करत आहेत, परंतु आजपर्यंत तहसील कोणत्याच तहसीलने ग्रामपंचायतीने टँकर चालू केलेले नाही. ते टँकर चालू करण्यात यावे.
कम्युनिस्ट मार्क्सवादी पक्षाच्या वतीने आम्ही वारंवार इथं मागावर मोर्चे काढत आलो आहे, पण आम्हाला काहीच नाही मिळत नाही. आणि आलो का लगेच आम्ही जातोय निघून, आज काम करू उद्या काम करू, पण जो अधिकारी तो दर वेळेला उडउडूचे उत्तर देतो, आमचं कामच होत नाही. म्हणून आमचं असं धरणे आंदोलन का आमचं हे काम इथून झाल्याशिवाय आम्ही इथून हटणार नाही. 1 महिना लागो किंवा 2 महिने लागो, आमचं काम पूर्ण झाल्याशिवाय आम्ही इथून उठणार नाही.
आज आम्ही जो असा मोर्चा सदंतर आम्ही म्हणजे मोर्चा आम्ही आज 17-18 वर्ष झाले, तेव्हा 20 वर्ष झाले, तेव्हापासून आम्ही हा मोर्चा काढतो. पण हे सरकार, हे तहसीलदार पर्यंत फॉरेस्टवाले आम्हाला नुसतं आश्वासन देते आणि आम्हाला काढून देते. त्याच्यामुळं आज आम्ही असा निर्णय घेतला. हा निर्णय आमचा ठाम आहे. आमच्या जेथपर्यंत आमचे आश्वासन सुटते, आमचे प्रश्न सुटते नाही, तत्पर्यंत आम्ही इकडून उठणार नाही.
नाही जर सुटले तर आम्ही आमचा काय फरक आहे, आम्ही तो पुढचा आम्ही करणार आहे.
काय नाव?
माझं नाव ताईबाई दागा पवार.
आज आम्ही जो मोर्चा आणला तो वन जमिनीच्या संदर्भात आणला आहे. आम्ही सातत्याने मोर्चे काढले, आमची पिढी गेली मोर्चे काढून काढून, तरी आम्हाला कुठला न्याय भेटला नाही, कुठलाही आमचा पुरावा भेटलेला नाही आहे. तर आम्ही आता हा मोर्चा आणलेला आहे. तर हा मोर्चा अशासाठी की आम्हाला जोपर्यंत न्याय भेटत नाही, जोपर्यंत आमच्या बाजूनी कोणतीही गोष्ट होत नाही, तोपर्यंत आम्ही इथून हलणार नाही.
चांदवड देवळा तालुका किसान सभेच्या वतीने चांदवड उपविभागीय कार्यालय या ठिकाणी हा मोर्चा काढण्यात आला होता. जागर जनस्थानसाठी देवीदास जाधव, चांदवड.